संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल प्रचंड पाऊस चालू आहे माझी मतदारसंघातल्या तर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे श्रीदारसाहेबसाहेब सगळे सकाळपासून एकत्र आहे माझ्या मतदारसंघाचा जवळपास वीस ते तीस रोड आज पुनपा बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहा हा प्रवा ओढ्याच्या कडेला नवीन जगलेला कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर जनावरांचा वावर असता कामाने आणि काळजीपूर्वक ज्या जी घरं अडज होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांनासुद्धा माझी विनंती तरी थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही आकडा घ्यायला पाहिजे अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे तर माझी विनंती आहे सगळ्यांना प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाहिल्या पाहिजेत सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे आम्ही आज पसंत सह आम्ही करत असताना मला निदर्शनाला असं आली की इथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती मुद्दाम हे करत तर आमची विनंती आहे त्याच्यामध्ये अपघात जोडू शकतो तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सरकार तुमच्याबरोबर आहे पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला तुम्ही फोन करा तुमच्या अडचणीसमोरसाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू आणि ही परिस्थिती परत नये आता ही आम्ही त्या ठिकारी आम्ही सगळे फिरतो आहे जिथे तिथे फूल भविष्यात मोठे करून घ्यावं लागतं त्या सगळ्या रस्त्यांचं आम्ही पाहणी करतो आहे काही तलावांना आज आपण धोकादायक शेतीमध्ये बघतो आहे या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाग्रह आणि प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेले आहेत काही बंधारे आज काही दोन बंधारे फुटलेले तर आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळालं आहे त्याही ठिकाणी आम्ही दोन ज्या शेतकऱ्यांना नुकसान झाले ते सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न करतो